कळवण प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेला उत्साहात सुरुवात. प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांच्या हस्ते उद्घाटन. कळवण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या वतीने दहिंदुले येथील भगवान बिरसा मुंडा क्रीडा नगरीत तीन दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेला आज उत्साहात सुरुवात झाली. दिनकर पावरा, अप्पर आयुक्त, आदिवासी विभाग विकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली अकुनुरी नरेश, प्रकल्प अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली उद्घाटन सोहळा पार पडला. सदर स्पर्धेत कळवण, सुरगाणा, देवळा व सटाणा गटातील एक हजार तीनशे एकोणऐंशी विद्यार्थी खेळाडू सहभागी झाले आहेत. आदिवासी पारंपरिक नृत्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांनी प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन, क्रीडा ध्वजारोहण करून स्पर्धेचे उद्घाटन केले. नेत्रदीपक संचलन, क्रीडा मशाल प्रज्वलन आणि विद्यार्थ्यांची क्रीडा शपथ यामुळे मैदान प्रफुल्लित झाले. पावरा आणि नरेश यांनी विद्यार्थ्यांना क्रीडेतून व्यक्तिमत्व विकासाबरोबरच राज्यस्तरावर चमकदार कामगिरी करण्याचे आवाहन केले. पहिला कबड्डी सामना एकोणवीस वर्षाखालील मुलांचा कळवण विरुद्ध सुरगाणा संघात मोठ्या जल्लोषात रंगला. उद्घाटन सोहळ्याला प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, शिक्षण विभागाचे मान्यवर, स्थानिक पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. विभागीय संपादक पुंजाराम खांडवी.